नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. शिक्षक शिक्षकेतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज ते वाई तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलनास बसलेले आहेत. पाहुयात ही बातमी.
महाराष्ट्र राज्यातील सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या दीर्घकाळ प्रलंबित आहेत. याबाबत मध्यवर्ती संघटना व इतर संघटनांच्या मार्फत शासनाकडे चर्चा व निवेदने सादर करून सदर प्रलंबित मागण्यांबाबत सत्वर प्र सकारात्मक निर्णय घ्यावेत यासाठी सततचे प्रयत्न झाले, परंतु या रास्त मागण्यांना आजपर्यंत वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आल्या दिसून येते. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करा, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, सर्व रिक्त पदे अग्रक्रमाने भरा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे निरसित करू नका, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्या, अशा वगैरे मागण्यांसाठी राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत, अंशकालीन कंत्राटी रोजंदारी कर्मचारी संघटना समन्वय समिती, महाराष्ट्र संघटना समन्वय समिती सातारा जिल्हा यांच्यामार्फत वाई येथे तहसीलदार कार्यालयासमोर सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. Sanjay Mate, V M news Marathi, Bhuinj.
मी विजय शांताराम येवले, मुख्याध्यापक, केदारेश्वर माध्यमिक विद्यालय आकोशी. आज आम्ही या ठिकाणी सात महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं, म्हणजे याच्यामध्ये सर्व संघटना आहेत राज्याच्या, महसूल विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, पंचायत समिती असेल, विभाग बांधकाम विभाग असेल, सर्व विभागाच्या जे प पदाधिकारी आहेत यांनी या ठिकाणी शासनाला एक वेगळ्या प्रकारचं, आतापर्यंत शासनानं आम्हाला झुलवत ठेवलं, मागचा चौदा दिवसाचा संप आमचा मोडीत काढला, त्यानंतर आता पुन्हा आम्ही या शासनाला एक धडक मोर्चा देण्यासाठी बेमुदत आंदोलनाचं उपोषण आंदोलनाचं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वाई तालुक्यातील सर्व संघटना या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. फक्त आमची प्रमुख मागणी आहे की जुनी पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. शासनानं या ठिकाणी अनेक गोष्टी सांगू इच्छित आहेत की आम्ही तेहतीसपर्यंत लागणार या ठिकाणी लागणार आहे, आम्ही त्याचा प्रयत्न करू, असं करू, पण तसं नाही. शासनाला जर कुठंतरी आपण सगळ्यांनी जर हे दाखवून दिलं की आम्ही सगळे एक आहोत, तर ही जुनी पेन्शन आपल्याला मिळायला काहीच हरकत नाही. कारण महाराष्ट्रा देशामध्ये महाराष्ट्र हे आपलं राज्य सर्वप्रथम मानलं जातं, आर्थिकदृष्ट्याही मानलं जातं, सक्षम मानलं जातं. मग शासन यासाठी का पाठीमागं पडतंय? या कर्मचाऱ्यांना जर तुम्ही चांगल्या सुविधा पोचू शकत नसाल तर जनतेला काय पोहोचवणार आहात? मग आमच्याकडूनही जनतेपर्यंत काय जाणार आहे? त्यामुळं आमची सर्वांची या ठिकाणी सर्व समन्वयकांची वाई तालुका समन्वयकाच्या वतीनं आम्हाला शासनाला आम्ही प्रश्न विचारू इच्छितो की आमची ही जुनी पेन्शन जोपर्यंत तुम्ही लावू शकत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. एकच मिशन, एकच मिशन.